बस का?
बस झालं.
काय ते?
पडन ते खाली अंगावर.
नाही नाही. ह्याच्या आणि तिथं पुलावर ठेवलेत बरं का मी काढून.
कुठं?
ते कामावर. पण ह्या गर्दीमुळे आणलेच नाहीत आज.
हं.
आणायला नसते.
कसं करायचं हे?
बाया धैर्य असं. थांब. तू सोड. एक एक उभं करायचं.
हं.
धर तिकडे हातात.
हं. अंतराने ना?
हम्म.
हं. बघा एवढा.
एक मिनिट. ही वरून अशी लावायची.
हं. ह्याला टेबल होईल का ह्याचा?
हा.
हं, हं. हा असं हं.
ते अशी लावायची.
हं.
बरोबर बसली. एवढं रुंद होते.
हं.
असं खिळा ठोकायचा ह्याच्यात.
हं.
खिळा ठोकला की फाटून जाईल.
मग काय करायचं आता?
हं?
मग काय करायचं खेळ ठोकलं फाटन तर?
ह्याला असं ठोकताना करू ह्याला बरोबर.
हं.
हे इथं लावलं.
हं.
हे दुसरे, हे दुसरा आरवा.
हं. मधी.
ह्याच्यामध्ये लावायचं असं.
हं, हं, हं.
हे असं.
हं.
हं?
हं.
त्याच्या खाली एक लावायचं.
हं.
त्याच्या खाली एक लावायचं.
हं. चार आहेत का पण?
हां, चार आहेत.
चार आहेत.
चार कसे?
पाच आहेत.
पाच येतं.
माझ्यात सगळं बसेल का?
ह्याच्यात सगळं बसते. सगळं चकाचक. एका ह्याच्यात पुस्तकं,
हं.
वह्या, पुन्हा आपलं काय चिल्लर सामान, कपडे, ओके होऊन जाते सगळं.
हं. हं.
म्हणजे दिसणार नाही असं राडा. ठसका काय?
ठसका भाजीला फोडणी दिली त्याचा.
हे खुजं पडतंय.
हं.
आणि दुसरं दोन आणायचे एवढाले ठोके इतकाले.
हं. हं. हं.
त्याच्यावर मग ते साईडनं लावायचे आणि हे मध्ये ठोकायचे, म्हणजे उंच होईल. पाच सहा कपडे होते.
हं.
6 फुटाचं आणलं. 6 फुटाचे काढून ठेवले मी दोन.
हं.
पण ते काय करायचे?
हं.
आता हे झाले सगळे जिकडे तिकडे आणायचे. येता येता भिजते म्हणून आणले नाहीत.
हं.
भिजले की फुगत येते. लावलं आहे ना.
हं.
फुगते.
मस्त जुगाड लावलाय तुम्ही घरच्या घरीच.
हां.
म्हणजे मांडणी घ्यायचं कामच नाही.
घ्यायचीच नाही.
ही पातळ आहे जरा. त्याला काय करतं, मधून ठोकायचे आणि हे बाहेरून काढायचे. हे असं केलं का, हे असं ठोकायचं, म्हणजे ह्याच्यात खिळे बसते आणि त्याच्यात म्हणजे फाटणार नाही.
पण आताच मला की किडे ठोक बस हे केलं फुट फाटन ते म्हणून.
नाही नाही, इकडून ठोकले ना बसते त्या. हे कारण हे जाड आहे ना, त्याच्यामध्ये बसते आणि हे पातळ आहे, त्याच्यामध्ये बसते. हे असं ठोकायचे. आणि दुसरे आणले ह्याच्यावरून लावायचे.
चालतंय. म्हणजे ह्याच्यापेक्षा उंच करायचं आणखीन.
हां, 6 फुटाच करायचं.
जमतंय.
हे 3.5 आहे
हां.
आणि 2.5 फूट
वरी करायचं.
चला ठेवून देऊ का आता?
हो काढा, म्हणजे व्यवस्थित काढा, नाही तर पडन खाली.
नाही, ते खालचं तर
धरलंय मी.
सोड. हो काय
ठेव. ठसका लागलाय तुम्हाला.
मस्त ते त्याला हे लावलेलं आहे ते एकाला
हम्म.
सलामत लावलेलं आता आणावं लागेल. पाऊस होता म्हणून आणले नाही.
हम्म.
भिजलं ते खराब होते, मग काय उपयोग, मग तिथंच राहते. मग आता चला उद्या नाही आता येईल.
ते काय?